बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कुडाळ तालुक्यातील अनधिकृत वाळू तपासणी दरम्यान एका डंपर चालकानं महसुली पथक असलेल्या एका कारवर डंपर घालण्याचा प्रयत्न केला. ही घटना नेरूर ते कुडाळ एम I D C भागात शनिवारी दुपारी घडली. यातील एका डंपरची नंबर प्लेट बोगस असल्याचंही निदर्शनास आलंय.
या घटनेदरम्यान डंपर चालकानं डंपरमधील वाळू रस्त्यातच ओतून डंपरसह पळ काढण्याचा प्रयत्न केला. या डंपरच्या मागावर असलेले महसूल पथकही त्या दिशेने गेलं. काही वेळाने त्या डंपरच्या समोर कार नेत डंपर थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र डंपर चालकानं आपल्या ताब्यातील डंपर कारच्या दिशेने नेत कारवरती घालण्याचा प्रयत्न केला. यावेळी डंपरचे पुढील चाक कारच्या मागील चाकाच्या दिशेने धडकलं. तरीही यावेळी डंपर चालक तसाच पुढे पळून गेला व काही अंतर गेल्यावर वाळू रस्त्यातच ओतून पुन्हा पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी महसूल पथकानं त्या डंपर चालकाला पकडलं. त्यानंतर कुडाळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान या प्रकरणी दोन डंपरसह चालकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. याबाबत कुडाळ पोलिसात दोन्ही डंपर चालकांविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.